नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. यामधील कलाकार एकापेक्षा एक आहेत. यामधील कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. नुकतंच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जान्हवी हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने साकारत आहे. दिव्या ही खऱ्या आयुष्यात लग्नाच्या बेडीत अडकली आहे. यामुळे तिने लक्ष्मी निवास या मालिकेमधून ब्रेक घेतला आहे. त्यामुळे ती गेल्या काही एपिसोडमध्ये दिसत नव्हती, पण तिचं लग्न झाल्यानंतर ती पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली आहे. तर आता आपल्या पुन्हा जान्हवी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जान्हवी पाहण्यासाठी उत्सुक आहात का आणि लक्ष्मी निवास ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.